हॅलो, मी आज तुम्हाला प्रेमळ हत्ती याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल असतं, त्याच्यात एक हत्ती राहत असतो. त्या हत्तीचं नाव होतं जॉनी. तर मग तो सगळ्यांशी प्रेमाने वागायचा, मदत करायचा. असंच एक दिवस तो फिरत होता, पण तो बघतो की एक मधमाशी आणि एक मुंगी तलावामध्ये पडलेली आहे. तर आणि ते वाचवा वाचवा करून मदतीसाठी हाक मारतात आहे. जॉनी हत्ती गेला तिथे आणि तो म्हणतो की थांबा थांबा, मी तुम्हाला बाहेर काढतो, घाबरू नका. मग त्याने काय केलं, तिची जो सुंडी असते ना, सुंडी, ते मधमाशी आणि मुंगीपर्यंत घेऊन गेला. मी त्यांना म्हणतो, आता तुम्ही हळूच बाजू सुंडीला पकडून बाहेर या. तर ते बाहेर आले सुंडीला पकडून बाहेर. आणि मग त्यांनी म्हटलं की thank you Johnny, तू आम्हाला वाचवलंच ना तर आम्ही बुडूनच गेलो असतो. मग जॉनी हत्ती पुढे गेला, तर त्याला कोण दिसत? छोटासा एक उंदीर. उंदीर खूप घाबरलेला होता. तर मग नाही तो पटपट पटपट धावत होता घाबरून. जॉनी हत्ती विचारतो की अरे उंदरा, असं घाबरून का पळतोस? उंदीर म्हणतो, अरे मला ना माझ्या मागे ना एक मांजर लागली आहे, ते मला खाऊन टाकेल. जॉनी हत्ती म्हणते, मग घाबरतोस कशाला, माझ्या मागे येऊन लप. मग हत्ती आणि उंदीर दोन्ही झाडा मागे जाऊन लपून बसले. उजून मग तेवढ्यात मांजर आली पळत पळत. मग मांजर घाबरली आणि ती पळून गेली. उंदीर म्हणते, thank you न thank you, माझा जीव वाचवलास, न तर मनीमाऊने मला खाऊनच टाकलं असतं. मग तो थोडासा पुढे जातो, मग त्याला कोण दिसतं? गाढव दादा. तर मग गाढव दादा जवळ तो गेला आणि म्हणतो, अरे काय झालं तुम्हाला, असं काय करता रे? तर मग गाढव सांगते, मला काही बरं वाटत नाही आहे, मला तहान लागली आहे. तो म्हणतो, जरा पाणी आणून देतोस का? जॉनी हत्ती म्हण जॉनी हत्ती म्हटलं, हो आणून देतो. मग मग तो त्याने काय केलं, वन झाडाचं जो पान जे असतं ना ते तोडलं, त्याची वाटी तयार केली, शुंड्याने पाणी भरलं आणि गाढवाला आणून दिलं. मग गाढवाला खूप जास्त बरं वाटलं. मग मग जॉनी हत्ती पुढे गेला. तर मग असं तो सगळ्यांना मदत करायचं, प्रेमाने वागायचं.
तर मग एक दिवस तिथे काय झालं, सगळं व्यवस्थित चालू होतं, पण एक दिवस तिथे शिकारी आला. त्याला हत्तीला पकडायचं होतं आणि शहरात जाऊन विकून पैसे कमवायचे होते. मग त्याने काय केलं, चारी दिशेला जाळं लावलं आणि हत्तीची वाट बघू लागला. तसं जॉनी हत्ती पाणी पिण्यासाठी नदीला आला, तसं तो त्या शिकारीचं जाळी लावलेलं जाळ्यात तो फसतो. शिकारी बाहेर येतो आणि म्हणतो, वा, हत्ती चांगलंच फसलाय जाळ्यात. आता मला याला घेऊन जाण्यासाठी मला एक मोठी गाडी आणायला पाहिजे. मग तो शहराच्या दिशेने चालू लागला. मग इकडे हा व रडत होता जॉनी हत्ती आणि मदतीसाठी हाका मारत होता. माकडाचं पिल्लू, मधमाशी, मुंगी, गाढव या सगळ्यांनी आवाज ऐकला. मग ते सगळ्यांनी मधमाशी म्हटली, यांनी तर आपली मदत केली होती, आपण त्याला सोडवण्यासाठी झालंच पाहिजे. मग मुंगीताई म्हणते, हो हो, आपण झालंच पाहिजे. मग ते सगळे म्हणतात, जॉनी हत्ती तू काळजी करू नको, आम्ही तुला सोडवतो. मग तेवढ्यात शिकारी आला गाडी घेऊन, गाडीतनं उतरला आणि हत्तीच्या दिशेने जाऊ लागला. तेवढ्यात मुंगीताई समोर आली आणि कचकन चावले. शिकारी ओरडू लागला आणि मग थोड्या वेळाने मग थोड्या वेळाने मुंगीताई गेली, तो पुढे निघाला. तर त्याच्या मागे लागली मधमाशी. मधमाशी डोक्याला, हाताला, पायाला चावली. तर मग तो मुंगीचे वाचण्यासाठी, मधमाशीचे वाचण्यासाठी झाडामागे जाऊन लपून बसला. मग मधमाशी गेली. तर मागनं कोण आलं माहिती आहे का? गाढव दादा. गाढव दादांनी शिकारीला लाथ मारायला सुरुवात केली. तर असं दहा वेळ झालं. मग सगळ्यात शेवटी शिकारी मग बाहेर आलं उंदीर मामा. तर मग त्याला खूप गुदगुल्या व्हायला लागल्या. तर मग तो लगेच उड्या मारायला लागला. मारून मारून जसं तसं उंदराला बाहेर काढलं आणि तो विचार करू लागला, का बरं आज मला सगळे प्राणी त्रास देतात आहे? आणि मग शिकारी विचार करत असतानाच मग गाढव दादा आले आणि मग लाठ्या मारायला सुरू केली. तर मग दहा वेळा झालं. मग जसं तसं शिकारीने काय केलं, एक मोठा दगड घेतला आणि गाढव दादाला मारायला झालं. मग कुठे गाढव दादा पळून गेला. मग असा करता करता शिकारी हत्तीजवळ आला. मग माकडाचं पिल्लू वाटच बघत होतं. मग माकडाच्या पिल्लूने काय केलं माहिती आहे? केळीचं साल टाकला खाली आणि शिकार शिकारी त्याच्याला घसरून पडला धड धुबकन. त्याच्या हाताला लागलं, त्याच्या पायाला लागलं, त्याच्या डोक्याला लागलं. शिकारी जसा तसं करून उठून बसला.
तर सगळे प्राणी त्याच्या भोवती गोल करून थांबले होते. पण मग सिंह म्हणाले, काय रे, पकडशील का आमच्या जॉनीला? नाही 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 तो म्हणलं. मग उंदीर म्हणाला, कधी आमच्या हत्तीला त्रास देशील का? नाही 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 नाही. मग माकडचं पिल्लं म्हणतं, कधी आमच्या कधी आमच्या मित्राला जाळ्यात पकडशील का? नाही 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 नाही. गाढव म्हटलं, तू का होतो लाथा. असं ऐकल्यावर लगेच शिकारी तिथून पळून गेला. मग उंदीर दादांनी आपल्या दहा दातांनी हत्तीला जाळ्यातनं बाहेर काढलं आणि ते सगळे पुन्हा जंगलात निघून गेले. या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की सगळ्यांच्या प्रेमाने वागायला पाहिजे. कधी वाईट वाईट नाही वागायला पाहिजे, चांगलं वागायला पाहिजे आणि सगळ्यांची मदत करायला पाहिजे. अशी होती प्रेमळ हत्ती याची गोष्ट. बाय.